मी छगन नारायण महाले, माजी पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती नवापूर, अशी बातमी देतो की नवापूर तालुका विधायक समिती संचलित agri high school junior college Khandbara येथे शालेय पोषण आहाराबाबत जो आहार, पूरक आहार दिला जातो, तो एकदम निकृष्ट दर्जाचा दिला जातो आणि तोही अळ्या असलेल्या, बुरशी असलेला दिला जातो. हे योग्य नाही. शालेय विद्यार्थ्यांना इथं पाचवी ते आठवीचे विद्यार्थी असतात, त्यांना आदिवासी विद्यार्थी असतात, त्यांना जो पूरक आहार दिला जातो तो बुरशीजन्य दिला जातो, हे योग्य नाही. म्हणून मी माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती नवापूर यांना दूरध्वनीवरून तक्रार केली आणि त्यानुसार त्यांनी चौकशी समिती नेमून agri high school junior college इथं चौकशी समिती पाठवली. त्यानुसार इथं चौकशी समितीने चौकशी केली असता अनेक प्रकारच्या की मिल्की बार असलेले बुरशीजन्य वस्तू दिसून आल्या. ते खाण्यालायक नाही आहे आणि यापूर्वीही या विद्यार्थ्यांना हे चॉकलेट किंवा पूरक आहार दिला जातो की नाही ही शंका निर्माण झालेली आहे. म्हणून माझी विनंती आहे म्हणजे वरिष्ठांना की या शालेय समितीवर आणि शाळा प्रशासनावर योग्य ती कारवाई करावी, ही विनंती.
School and junior college Khandbara, मुख्याध्यापिका सौ M. A. Valvi. आज आमच्या शाळेला अधिकाऱ्यांनी भेट दिली, पोषण आहाराला भेट दिली असता त्यांना त्या ठिकाणी पोत्यामध्ये चॉकलेट आढळून आले आणि हे चॉकलेट आम्ही मुलांना वाटत होतो, वेळेतच वाटलेले आहे, परंतु ते मुलं खात नाही आणि त्या फेकले जातात बाहेर आणि ते जमा करून आम्ही ठेवलेले होते आणि या ठिकाणी ठेवलेले होते. ते खराब चॉकलेट असल्यामुळे त्याचं वाटप देखील केलेलं नाही. आणि तर आमच्यावर जे आरोप केलेले आहे ते चुकीचे आहे. आम्ही मुलांना पोषण आहार हा चांगला व्यवस्थित देत असतो. सगळे चुकीचे आरोप आमच्यावर केलेले आहेत.